तर मित्रांनो welcome आहे आपल्या नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो आज तुळशी पूजन आहे, तर कशी साजरा करतात आमच्याकडे तुळशी पूजन ते व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आमचा.
तर मित्रांनो आजीने पूजेची तयारी करायला चालू केली आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओत. तर मित्रांनो आता पाट वगैरे ठेवणार आणि त्याच्यावर थोडेसे सिक्के आणि त्याच्यावर दिवा पेटवणार आणि म्हणजे पूजेची पूर्ण तयारी करून ठेवलेली आहे. फळं वगैरे लागतात त्याच्यासाठी, पाच फळं आणि नारियल वगैरे हार असं म्हणजे सामग्री लागते. तर मित्रांनो सर्व सामग्री आणलेलीच होती, पण आरतीचं ताट वगैरे राहिलं होतं. तर मित्रांनो आरतीचं ताट आतूला घेऊन यायला सांगतोय. तर मित्रांनो बघू शकता किलबिलाट किती जोरात चालू आहे. तर खूप म्हणजे धावपळ चालू आहे इकडे तिकडे, आणि जेणेकरून लवकरात लवकर आपलं म्हणजे तुळशीपूजन आटपून होईल. तर फायनली मित्रांनो बघू शकता सर्व काम झालेलं आहे. तर मित्रांनो आता आरती घेऊया आपण. विठ्ठले माझे माऊली ये ओ विठ्ठले माझे माऊली.
गाडी निरोप.
तर आता आरती वगैरे झालेली आहे. तर मित्रांनो जेवण वगैरे थंडा वगैरे पाहुण्यांना देणार आहेत आता. आणि थंडा वगैरे जेवण वगैरे झालं का नंतर लगेच नाचण्यासाठी ढोलकीवर आमच्याकडे नाचणारच, काही पण झालं कोणताही कार्यक्रम असू द्या ढोलकीवर नाचणार म्हणजे नाचणार. तर मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आमचा आणि तुम्ही सुद्धा थंडा प्यायला या आमच्याकडे. तर मित्रांनो सर्व पाहुणे वगैरे जेवण करतात. तर मित्रांनो जेवण वगैरे झालं की लगेच ढोलकीवर नाचणार मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे. हे बघा असे बालगोपाल जेवतात. तर मित्रांनो सर्व झालेलं आहे. तर आता हळूहळू ढोलकीचा सुद्धा आवाज यायला लागला आहे. तर मित्रांनो आता नाचकाम चालू करणार आहेत.
तर मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, व्हिडिओ बघता पण लाईक आणि सबस्क्राईब नाही करत. तर मित्रांनो, कमेंटही करा या व्हिडिओला.